खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय आशाताई, खूप खूप धन्यवाद. सुपर किंग्स खूप खूप धन्यवाद. सुपर किंग माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. बेंद्राच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आशाताई बेंद्राच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आशाताई, आशाताई तुम्हाला बेंद्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सचिन दादा जय शिवराय, जय शिवराय सचिन दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सचिन दादा. आशाताई म्हणत आहे जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू, खूप खूप धन्यवाद आशाताई. आशाताई खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती स्वागत आहे आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. दादा तुम्हाला पण बेंद्राच्या खूप खूप सुज- शुभेच्छा. धन्यवाद आशाताई.
आशाताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. जय मल्हार, जय शिवराय, जय गुरुदेव दत्त म्हणत आहेत आशाताई. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई खूप खूप धन्यवाद. आशाताई इमोजी पाठवत आहे, धन्यवाद आशाताई. आशाताई धन्यवाद. आशाताई इमोजी पाठवत आहेत. आशाताई खूप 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 धन्यवाद आशाताई. जय शिवराय म्हणत आहेत आशाताई, खूप खूप धन्यवाद आशाताई. खूप खूप धन्यवाद आशाताई. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद आशाताई. जय महाराष्ट्र म्हणत आहेत आशाताई. आशाताई खूप खूप धन्यवाद. सुपर किंग्स धन्यवाद सचिन.